अभिनेत्री दिशा पाटणी आणि मोनी रॉय या बॉलिवूडमधील सध्याच्या बेस्ट फ्रेंड आहेत. अनेक कार्यक्रमांना आणि लंच डिनरला या एकत्र दिसतात. अक्षय कुमारच्या वर्ल्ड टूरमध्ये ओळख झाल्यानंतर या दोघींमध्ये घट्ट मैत्री निर्माण झाली आणि त्यानंतर अनेकदा दोघींनी एकत्र हँगआउट करताना पाहिलं जातं. सध्या या जिवलग मैत्रिणी ट्रिपवर गेल्या आहेत. दोघीही व्हेकेशन टाईमचा आनंद घेत आहेत. दिशा-मोनीचे ट्रिपचे फोटो व्हायरल झाले असून त्यामध्ये दोघीही हॉट दिसत आहेत. बेस्ट फ्रेंड असलेल्या दोघींचे व्हेकेशनचे ट्रिपचे लेटेस्ट फोटो सध्या पाहायला मिळत असून फॅन्स देखील यावर कमेंटचा वर्षाव करत आहेत. मौनी आणि दिशाचे अनेक चाहते आहेत आणि त्यांच्या या लुकमुळे नक्कीच त्यांच्या काळजामध्ये कळ उठली असेल हे वेगळं सांगायला नको. मौनीने या सुट्टीच्या वेळी बीचवर डार्क ब्राऊन रंगाचा थार्ट हाय स्टील गाऊन घातला आहे. ती नेहमीप्रमाणे यामध्ये अत्यंत स्टायलिश आणि आकर्षक दिसत आहे. तर दुसरीकडे डार्क हॉट रेड बिकनीमध्ये दिशाने पुन्हा एकदा कमाल दाखवली आहे. दिशाचा हा लूक नेटझेनचा खूप आवडता आहे.